पुढं पेशवे काळात आपला सगळा परिसर हा पेशव्यांच्याकडेच होता.
बर.
जरी संस्थान असले, म्हणजे जतला संस्थान असलं किंवा औंधचं संस्थान असलं तरीसुद्धा हे पेशवे मुख्य होते.
हो हो हो. वरून मेन त्यांचा वॉच त्यांचा असणार.
हा, त्यांचा आणि हे मांडलिक म्हणा त्यांचे, त्यांना खंडणी द्यायची आणि हे इथं राज्य करायचं असं ते होतं.
हां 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 हां. हं, हं.
हा काळ आहे 1750 ते 1818,
बर. हां.
म्हणजे जवळजवळ 68 वर्षाचा काळ आहे.
68 वर्षाचा काळ.
तर ह्या काळामध्ये सांगोल्यामध्ये कुणाकडं नेमणुका होत्या वगैरे ह्याचा इतिहास आहे.
हं, हं. हा कागदोपत्री आजही उपलब्ध आहे?
हां, आहे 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 आहे.
बर.
म्हणजे देशपांडे कोण होते, किल्लेदार कोण होते वगैरे वगैरे.
हां हां हां.
जतला पण ते आहेत आमच्याकडं जतच्या टपळ्या सरकारांचा.
हो हो हो. डपळे सरकार त्यांच्या होतं. हो, संस्थानिक होतं.
हां, तर ह्या ह्या काळामध्ये आणखीन एक गोष्ट झाली ती अशी की औंध संस्थानामध्ये
हां
ते असं निपुत्रिक वगैरे असल्यामुळे ना एक दत्तक घेतला, ते भवानराव पंतप्रतिनिधी नावाचा.
हां. औंध संस्थान.
भवानराव, हां.
हां.
तर तो एक अतिशय हरहुन्नरी, कलासक्त आणि जाणता राजा म्हणून पुढं नावलौकिकाला आला
बर. औंध संस्थानातून.
औंध संस्थानात.
बर. हां.
ते औंध संस्थानामध्ये 4 तालुके होते, त्यात आटपाडी एक तालुका होता, कुंडल एक होता, तिथे हां हां, गुंडाल म्हणून तिकडं होता.
बर. माणदेशातला तो आटपाडी तालुका जात होता तिकडे. हां.
हे 60 गावाचा भाग होता त्यांचा.
बर.
तर ह्या राजाने काय केलं की सुधारणेला गांधीवादी विचाराचा त्यांच्यावर प्रभाव होता आणि मॉरिशस नावाचा एक इंग्रज अधिकारी आप्पासाहेबाच्या पंताच्या सल्ल्याने तो इथं आला होता.
हां हां हां. बर.
त्यांच्या विचारातून काही काही गोष्टी त्यांनी लिहिल्या.
बर.
पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी शिक्षण सुरू केलं 15च्या सुमाराला.
बर. हां.
24ला जिथं गाव तिथं शाळा असं 1924ला त्यांनी ही काढली. गावागावात शाळा सुरू केल्या, शिक्षणाचं सुरू केलं, रस्ते बांधले, रस्ते तयार केले, पाणी पुरवठ्याच्या सुविधा केल्या, डबईच्या कुरणामध्ये हे घालायला सुरू, चालना दिली आणि लोकांमध्ये एक नवं वारं तयार झालं.
सुरू केलं. हां. हं, हं. बर. हां हां. विकास कार्याला चालना दिली. हां. बर.
आणि त्या काळात एक अतिशय महत्त्वाची गोष्ट घडली म्हणजे इंग्रजी राजवटीचा शेतसारा पेक्षा संस्थानाचा शेतसारा जास्त होता.
हं. बर.
त्यामुळं शेतकऱ्यांच्यामध्ये अस्वस्थता होती. म्हणून 1830 साली एक शेतकरी संघटना निर्माण झाल्या आणि 1937ला औंध संस्थानावर आटपाडीतल्या शेतकऱ्यांनी मोर्चा काढला, लाँग मार्च काढला.
बर.
4000 5000 लोक होते.
बर.
मग तिथे गेल्यानंतर त्या राजांना भेटले वगैरे वगैरे आणि राजानं त्यांचा शेतसारा कमी केला वगैरे असं ते एक आहे.
हां हां. हां.
आणि जरा 10 वर्ष अगोदर त्यांनी काय केलं, गावांना म्हणजे ग्रामस्वराज्य वगैरे दिलं.
हां हां.
तर असं एक ह्याच्यात आहे. आणि नंतर मग ब्रिटिश राजवट सुरू झाली. तर त्या